राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Nashik Pune Pimpri Chinchwad विकास प्राधिकरणाच्या विकास आराखड्यांचा अभ्यास करा. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणात येणाऱ्या बेचाळीस गावांचा विकास आराखडा तयार करताना तो कोल्हापूर शहराशी सुसंगत असेल याची काळजी घ्यावी. यासाठी नाशिक पुणे पिंपरी चिंचवड विकास प्राधिकरणाच्या विकास आराखड्यांचा सविस्तर अभ्यास करावा, अशा सूचना आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाची बै आढावा बैठक पालकमंत्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीस आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, महापालिका उपायुक्त पंडित पाटील, प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कदम उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर म्हणाले की, कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाचा आराखडा तयार करताना इतर प्राधिकरणांच्या कामकाजाचा अभ्यास करावा किंवा त्यांच्या प्रतिनिधींशी बैठक घ्यावी. आराखड्यामध्ये रस्ते, उद्याने, आरोग्य सुविधा, शाळा, रिंग रोड, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन यांचा प्राधान्याने समावेश करावा. तसेच प्राधिकरण क्षेत्रातील शासकीय जमिनींचे सर्वेक्षण करून माहिती संकलित करावी. शासनाच्या नियमानुसार प्राधिकरणाची समिती गठीत करावी. विकास आराखड्याच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात यावी. प्राधिकरणाचे काम सुरळीत आणि गतिमान होण्यासाठी शासन स्तरावरील रिक्त पदे तातडीने भरावीत, यासाठी आवश्यक ती प्रक्रिया राबवावी. या बैठकीत आमदार चंद्रदीप नरके आणि आमदार अमल महाडिक यांनी विकास आराखड्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना मांडल्या. प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कदम यांनी यावेळी विकास आराखड्याचे संगणकीय सादरीकरण केले. प्रतिनिधी कौस्तुभ नागवेकर.